स्मरणाने अन्नदान हे सर्वात सोपं असणारं एक असणारं क्षेत्र साधू संतांनी असणारं तुमच्या पुढे ठेवलेलं आहे किंवा तुम्हा मला सांगितलेलं आहे. या कलियुगामध्ये जीवाच्या उद्धारासाठी चार चतुर्थ आश्रम सांगितलेले आहेत. एक ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. या चतुर्थ आश्रमामध्ये दोघालाच एक अधिकार असणारा ब्रह्मचारी आणि संन्यास या दोन आश्रमाला इतर असणारा वानप्रस्थी असो की गृहस्थ असो इतरांना उपदेश देण्यासाठी फार मोठा अधिकार सांगितलेला आहे. आणि त्यासाठी दोन गुण संतांच्या ठिकाणी दिलेत आणि वानप्रस्थ आणि गृहस्थांना दहा गुण दिलेले आहेत. जीवाच्या उद्धारासाठी संतांना दोन गुणामध्ये उद्धार सांगितला. एक भगवत चिंतन आणि भगवत नामाचा उपदेश करणे हा एकमेव संन्यास आणि ब्रह्मचार्यांचा एकमेव मार्ग असून त्यामध्ये वानप्रस्थांनी ग्रस्तांनी यथिती याजन किंवा सत्यवचन, अहिंसा, एक पत्नी, पतिव्रता किंवा सत्यवचन असे काही मार्ग ग्रस्तांनी वानप्रस्थासाठी सांगितलेले आहेत. मग साधू संतांनी आपला एक सुमार्ग समजून आयुष्यामध्ये भगवंताचं अखंड चिंतन करणे आणि जीवाला मोक्षाचा मार्ग दाखवणे यासाठीच हा एक संन्यास योग असल्यामुळे या संन्यासी साधू संतांनी एक ज्ञान चर्चा सत्र असणारं निवडलेलं आहे. आणि त्याच रूपानं अकरावा अध्याय प्रारंभ करत असताना या ठिकाणी कवी करते असणारे नरोत्तम भारती महाराज भगवंताचं चिंतन करत आहेत, भगवंताचं स्तवन करत आहेत, भगवंताची स्तुती करत आहेत. भगवंताची स्तुती करत असताना भगवान परमात्मा कसा आहे? सद्गुरु स्वरूप आहे. तो जडजीवाचा उद्धार करण्यासाठी युगानुयुग या भूतळावर येतो आहे. कशासाठी? जीव आनंदपदापासून सुटला, आनंद पदाभयमान झाला, तो श्री दत्तात्रयाने झेला, जीव आनंद भजनाशी लाविले. हा जीव असणारा अनादिकल्पाचे ठाई भगवंताच्या सानिध्यात असलेला आणि तिथून निरालंब सृष्टी, विकार सृष्टी, ब्रह्मसृष्टी, दिव्यसृष्टी आणि या कर्मसृष्टीवर जीवाला तेव्हापासून त्याला त्या भगवंताची ओळख अजिबात राहिली नाही. आणि त्यास्तव असणारा या जीवाची सोडवणूक करणारा तू असणारा दयेचा सागर, कृपेचा आगर आहेस असं कवी करते भगवंताचं स्तवन करू लागले आहेत.
जय जयाजी सद्गुरु ज्ञान सागरा, जय जयाजी सद्गुरु निराकारा, जय जयाजी सद्गुरु निर्विकारा ब्रह्मधिकागमे.
सद्गुरूचं स्तवन करत असताना सद्गुरूला ज्ञानाचा सागर म्हटलेला आहे. देवा, हे सद्गुरु स्वरूपा, तू ज्ञानाचा सागर आहेस. तर सागर हा शब्द उच्चारणं सोपा आहे, पण सागराची जी किमया आहे तो सागरच जाणे. सागरामध्ये किती पाणी आहे, किती नद्या येतात, किती ओढे येतात, किती होळं येतात, हे सागरच जाणे. सागरामध्ये किती रत्न भरलेले आहेत, किती असणार त्याच्यामध्ये संयोगता आहे. सागराची विचार जर धारणा केली आपण, जगतामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के पाणी आहे. किती टक्के? अठ्ठ्याहत्तर टक्के पाणी आहे आणि बावीस टक्के फक्त जमीन आहे. सागराने जर विचार केलाच कशाचा, तुमचा आमचा, तर एक क्षण सुद्धा तुम्हा आम्हाला जिवंत राहता येत नाही. आपण कोण्या ठिकाणी बुडून जाऊ याचाही कल्पना सांगता येत नाही. पण सागर तो सागरच आहे. सागराला ही उपमा सागराची देता येते, परंतु महाराज सांगतात तो सागर असूनही क्षार आहे. तो सागर असूनही क्षार आहे. क्षार आहे म्हणजे तो खरट आहे. त्याच्या पाण्याचा बिलकुलही तुम्हा आम्हाला उपयोग होतच नाही. त्याच्या पाण्यानं तुमचं आमचं समाधान तृषा निवारण होतच नाही. पण चला, काही काही लोक म्हणतील महाराज त्याच्या जवळच आपण जर एखादी बोर मारलं तर त्या पाण्यानं तृष्णा निर्माण होते, नाहीशी होते, नष्ट होते, त्याच्याही बाजूला काही जीव राहतात, त्या पाण्यानं समाधान होते. पण सा-, सद्गुरूला सागर का म्हटलंय? कोणता सागर? उदर भरण्यासाठी पिलेलं पाणी तीन तास तृप्त होत असते. लक्षात असू द्या जरासं. पाणी पिल्याच्या नंतर माणूस ती आपण जीव असणारे तीन तास तृप्त होत असतात. काही पक्षी सहा महिने तृप्त होत असतात, काही प्राणी एक वर्ष तृप्त होत असतात. तुम्हाला माहित आहे का, वाळवंटामध्ये उंट असतात, उंट एक वर्ष जरी पाणी पडना गेलं तरी ते उंट आपल्या याच्यामध्ये दहा घागरी बारा घागरी काही पाणी असणारं साठवलेलं असतं. ते प्राणी असणारं काय करतात, पिऊन त्याच्यावर आपली जीवन भागीत असतात. काही प्राणी असे आहेत, काही पक्षी असे आहेत की केवळ मेघाच्या वर्षावर सहा महिने आठ महिने ते जिवंत राहू शकतात. चला पुढे.
हे पाणी हे पाणी पिल्यानंतर वर्षाला का होईना पाणी पिवावं लागतं, सहा महिन्याला का होईना पाणी पिवावंच लागतं. पण सद्गुरु ज्ञानाचा सागर आहे. त्या सद्गुरु रूपी ज्ञानसागराचा जो कोणी अत्यंत असणारा चातकाप्रमाणे चकोरप्रमाणे उपदेश ग्राहीण केला ना, तर तो जीवनाचा कृतार्थ होतो, जीवनाचा तृप्त होतो. असा सद्गुरु तू ज्ञानाचा सागर आहेस. त्यानंतर त्या ठिकाणी त्याला उपमा देत आहेत.